खा.
देव बघत असेल वरनं, देव बघत असेल.
होय, देव बघत असेल किती तुला दुसऱ्याचा हाल करती.
आणि ह्या खाणाराचं थोबाड का नाही असं नासून जाईन ही थोबाड माझं खाणारणीच.
हा, आगस्तळापणा करून तर अशी झाली आहेस. थोडं काय बोललं की आगस्तळापणा करती.
आगस्थळपण अगं तुझ्यासारखा तर आगस्थळपणा मला येत नाही ग, तुझ्यासारखा येत नाही.
गप्पच थोबाड्यात हाणून घ्यायला लागलीस, एवढी आगस्तळापणा करती.
महिला कशी तर असं पळाय कसा तर जोर आलाय, जीवाला आलाय जीवाला.
काय तुझं जोराला बोलून घ्यायला हाणायला? माझ्या देखत हाणती अगं, नवऱ्याच्या देखत हाण की बघू कशी गं होताय ती.
महिला कसं शिरलं नुसतं जी मला म्हणती तोंड माझं नासून जाईन, म्या खाल्लं असलं चोरू बिरून तर माझी तसली ग अवलाद नाही.
हिला
बोला हिच्या जिबीला थोडं तरी हाडाय का? हा मला पसारली म्हणती. अगं तुला लेकरं बाळ जवळ घेऊन झोपवायची तर व्हाय नाहीच, एकलटी जाऊन घरात पसारली आता. या आता वरडत बाहेर या. आता पसरली ना, आता कुठं येते या? निवांत गोरत पडली या. आम्हाला सवय बी नाही पसारली म्हणून हिला म्हणायची. रोज पण एक एक झोप काढतीस की. पोरगी ही तर अनुजा झोपवती या तर म्हणते निवांत कट्यावर पसारली या. म्हणते काय ह्यांचं मोठं काम आहे, उभी देणार नाही. कशी होऊ देत नाही बघू बरं तू काम त्यांचं मोठं. आणि ती काय लोकांसाठी करत नाही, ती स्वतः आपल्या समजा घरासाठीच करते ती. 10 वर्ष झालं लग्नाला, मला माहित आहे कशी हालाकीतनं काढते मी. तुला लगेच आता सोनं किती महाग झालं, तुला आता बाक ध्यान झालं काय कानातल्याच? हाय ह्यालाच धुवावा करावा नीटनीटकं ठेवावा, हे हाय का तुला? मला करा आता फुलन, मला ही करा ती करा, नाहीतर मला दोघांच्या नावाचं एकाचं 10,000 तर द्या, तर निम निम तर द्या. पैसा आला का लगेचच तू हुलवा पावणे चढायला लागली तू ह्याच्यावरच झाडावरच. तुला दिलं तर मग वाढ सगळी वी. पण आले ते बाया बिना कष्टाचं कस तरी घरात कशाला तर होईल, मोठ्या कामाला होत्याल नाही तर बाजार हाटाला कशाला का होईना होत्याल. दुष्काळ कसला पडलाय आता, पैसे कोणी कोणी येणं नाही. आले तर 10-10 हजार 20 हजार नटावा ती राहिलाच. हा लगेच रात्री आलं का नाही त्यांनी काय खुश झाले तिथं हिच्या पोटात दुखायला लागलं. रातचं जाऊन कुलू कुलू करते तीन, रस्त्याला जाते तीन, मी ऐकील म्हणून. अगं लेकरं झोपले ती म्हणून लांब जाऊन बोलते ती. तुझ्याकडे थोडा सुद्धा समंजसपणा नाही. येऊन जाऊन चुका काढायच्या, येऊन जाऊन मलाच म्हणते ती. तू म्हणती ना दुसऱ्याला, त्यामुळे तुला वाटतंय ती मलाच म्हणते ती काय की, ती माझ्यामुळेच तशी करते ती काय की. तुझं मन तुला खातंय. आणि तुला मेन म्हणजे बघवतच नाही. मी काय खोटं म्हणत नाही, तुला बघवतच नाही भाऊ भाऊ एकत्र राहिलेली. आणि भावाच्या मागं गोंडा धरून पळताय म्हणते आता भाऊजीला. हा तुला थोडस काय बोललं का? हा भाऊजीला असं बोलते ती का, भाऊजीला तसं बोलते ती का? इतके दिवस ताई ताई करत होता. आणि तू कशी म्हणतीस ग? तू बी भाऊजी भाऊजी खाया मिळतंय तर म्हणत होतीस की हा भाऊजी आणत्यात बाजार, खायला लागतंय घरात म्हणत होतीस ना. मग तू आता कशी म्हणते भाऊजी तुम्ही लय नाटकं कर नका, पैसे द्या आम्हाला. तुला पैसे द्यायच्यात इतक्या दिवस वाऱ्याकडे तोंड करती, हितनं मोहर वाऱ्याकडे तोंड करायचंय काय?
काय लागत नाही घरात? लेकरं बाळ आहे ती, 5 लेकरं आहे ती घरात. सहज गेलं का 100-150चं खायच येतंय घरात. केळं महागाय ती, काय लागत नाही खाया. केळं आणते तीच, पुन्हा बिस्किट आणते तीच, चॉकलेट तर आणते तीच, आणते ती किसा भरून येताना. लेकरं आहे ती काय म्हणून लागत नाही. चॉकलेट आणायचं म्हणलं तरी 50 रुपये जाते. एका चॉकलेटावर लेकरं भागवते ती का? बोलतीये टेंबड्यात मला द्यान मला द्यान, मला फुलं करायची न, मला फुलं करायची. बायकोला म्हणलं का पळतच आणली असतीन. अगं त्यावेळेस सोनं स्वस्त होतं तरी नवऱ्यानं मला आणलं नाही. ही दुकानदारानं दिलं गिफ्ट म्हणून एवढं घालतीये कानात आणि म्हणती या बायकोला म्हणलं का पळवत आणलं असतं. काय देवा तुला काय बोलावा काय नाही, डोक्याबाहेरची केस लागून गेलीयस तू. घरच्या आनंदात आनंदी व्हायचं तर राहिलंच, उलट दुसरंच काहीतरी डोक्यात, दुसरंच काहीतरी खुसपाट. तू आता नाही पुन्हा नाही कवा तू बदलणार तर आहेस. हा म्हणजे येऊन जाऊन येऊन जाऊन तुझं नुसतं ही करायचं, ह्या माणसात कसा वाईटपणा हुडकायचा तेवढं तू बघतीयस, बाकी काय नाही. एवढं हिला आच आहे, एवढं ही आहे तर मग हिला पसरायचं कशाला? दुसऱ्याचं लसूण काढला नाही हे नाही कवळाय त्याला काढून टाकायचं का नासवून.
I, I, पसरायला म्हणजे काय झालंय ग तुला? 5 मिनिटं झाले मी आई एकटी झोपली असेल आणि पसारली असेल. तू काय खायला घालते का मला?
मग तू 5 मिनिटं मी पुरीला झोपवतो, तू कशी म्हणते का पसारली या?
मग पसारली होती काय करत होती का?
गावातच येते अंगाव, बघितलं का?
हा लगेच होतंय तुला, काय होतंय नेमकं?
हा काय होतंय म्हणजे?
माणूस झोपलेलं तर डागा आजारी असल्या तुला बघवनाच लसूण पडलाच तसं काढायचा काढायचा ना बसली हिथं भाऊ भावाला लावलं कुठं गाडीवर.
आग आग एवढी लोकाला ज्ञान देतीस, काढ जा की. गाडीवर लावलं म्हणजे काय का करणार ते? तुला काय करायचंय?
काय करणार ते म्हणजे तुला माहित असेल ना काय करायचं ती.
गड्याची तू घरातल्या गड्यांची तू मालकीण लागून गेली, त्यांच्या दोघांच्या विचारून काय करा?
आपण तुला माहिती आहे का नाही काय करायचंय ती?
अगं काय का करणार ते? मी तर कशाला त्यांच्यात तोंड घालू?
कशात तोंड घालते म्हणजे तुला तर अगं तर आतल्या गाठीच्या सगळं माहित असतंय तुला.
आ तुझ्या अगं तुला तुला काय कशाची कुणकुण लागना का नाही? तू माझ्यासोबत भांडणं करतीस.
हा
मला तुझ्या गत सवय नाही जाणून घ्यायची. काय करतील ते चांगलंच करतील ती.
अगं होय चांगलं करतील तुला वाटतं की माझ्या कानात हाय हिला नसावं.
आजपर्यंत त्यांनी काढत नाही. भुंडीच काय तू आता?
बुढे का म्हणजे पाप म्हणलं की अगं माझी सासू होती तेव्हा आणलं होतं.
हा माझ्या आधी तुला केलंय की. अगं माझ्या आधी तुला केलंय की. आ
होय माझ्या आधी तुला देते ते गिफ्ट, मग मी काय करा? मला नको काय?
मला नको काय म्हणजे?
हा का बुंडी फिरो?
मग स्वस्त होता तेव्हा तुझं काय हे झालं होतं विग? हा
हा स्वस्त होतं तेव्हा होतं का रुपया घरात?
आता मुलकाचं माग आहे.
सारखं आजारी पडायची, तू आजारी पडली की मी आजारी पडली, आजारी 4 दिवस पडली का मग तिने पैसा गेला हिला.
मग आजारी आजारी पडली मग पैसे गेले. आता जरा गप्प बसावा,
का बसत नाही आता मला कानातच करायचंय.
आताच करायचंय तुला.
हा आताच करायचंय.
हा म्हणजे घर जाऊन कोळशाचा व्यापार कर की.
वय घर जाऊन कोळशाचा व्यापार करती. मी तर हिथनं उठत नाही आता, कशी येते ती कशी का आणत नाही ती मला बघायचंच आहे.
कोळशाचा व्यापार कशा तुझा बाया दांड गवत आहे नुसतं माग माणसाच्या ग.
हा गप्पा आहे, तू काय मध्ये मध्ये बोललो गो. तू तर दोघांना भाऊ भावाला फुलवलं की माझं एवढं तुला वाईट.
आणि तू तसला फुलावते बिलावते म्हणू बरं का ताई, तुला एकदा सांगते, एकदा सांगते तुला.
हा, तूच फुलवत असशील.
तू फुलवत असशील, तुझा धंदा येत असला तुझ्या हातात येईना का नाही द्राक्षी, मग आंबट आहे म्हणते, लोकाव ढकलून देतीस तू.
होय होय, तो सांगितलं असेल तिला कानातलं आण नका, हे आण नका.
तू तू मला चिरडीला घालू नको ताई, नाही तसला आळ माझ्यावर घेऊ नको, तुला सांगते या.
हा,
माणूस गप बसते म्हणून किती असं काय हिरतीस ग, मला शिकवते शिकवते म्हणते या.
माणूस मी अगं काम करते म्हणून तुम्हाला होता या लसूण होईना की 2 दिवस मी उपसेला तर.
माझी सासू होता सुद्धा इतकं तुझ्यासारखं अभद्र मला कधी बोलली नाही.
होय
हा मोठी असते तर लयच आव्हान आणायला लागलीस तू माझ्यावर
हा, माझी सासू असतं एवढं मला दिवस आलंच नसतं कटायचं.
दिवस. अगं सासू असते तू अशी बसाय कुठलीच मग. हा
आणि तू तर कशाला पसारली असतीस, गेली असती की लसूण काढायला.
अगं जिबीला उईस तर हाड राहू दे तुझ्या, पसारली पसारली करती आज.
हा, तुझ्या जिभेला हाय का हाड?
तुझ्या अगत का नुसती पसारली काय?
होय होय, नीट करते या.
हा
नुसतं पाणी ठेवलं तर 4 तास झालं.
आणून उपडलंय नुसतं.
उपाडलंय कवा करायची बघत बसते ना आता. आणि खा नाही तर बाजरीच.
तुला स्वतःला करणं नाही ती नाही, दुसऱ्याचं करणं बी तुला बघवत नाही. असली कसली आहेस बायको टाव तू.
अहो लय करते मला माहितीये की काम.
हा काम काय करते माहित, नुसती घरात ना आलीच लगे उठून का बसली तर फटकाल घालून.
थोडं काम करायचं आलं की ते दुखतंय माझं, ते दुखतंय माझं. खादीला तेवढं खादी खाताना म्हणून तर काय दुखत नाही माझं.
अगं तुझं किती दुखतं का? सकाळपासून मी आण खाल्लं नाही, कुणी विचारलं का खाल्लं? आयत केलेलं कसं हात अडलंच ग जाऊन मग पुन्हा खात नाही नाही अशी 10 वेळा म्हणलीच.
ए बाया, खात नाही, कालवा कालवा हो.
केलं का जाते गपचिप काय तर खाती.
हा झालं, आजपासून सोडून देते.
काल खाल्लंच उपीट करून, परवा खाल्लंच फव करून. आ पोटात दुखायला लागलं का म्हणजे?
का पोटात दुखायला लागलं काय? म्हणते माझं आईचं खाते म्हणून माझे मी करून खाल्लं.
मग आज कसं आयत गिळलं
आज गेली की आज अशी खुदून काढायची होती म्हणून.
खुदून काढायची ती. मलाच म्हणते पायलीचं लागतं सकाळपासून अन्न या
अण्णा खा की मग, तुला काय नको म्हणले काय? नाहीतर नवऱ्याला बिराला, अगं तिला नवऱ्याला काहीतरी आणायला लावलं असेल का तू?
नको म्हणले. अगं असले सारखे तुझे असले किरकिरी घरात आहे, कसं खा वाटेल आणि गोड लागल. मला म्हणती नवऱ्यानं काहीतरी आणलं असेल खाल्लं असेल.
हा, जिराला नवऱ्याला आता काहीतरी आणायला लावलं असेल खायला चांगलं चुंगलं.
नाही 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 नाही, ती सारखं त्या हॉटेलातलं काय हाय नाही तेवढं पंचपक्वान घेऊन यायचे ती मला.
खातीस तर मला माहित नाही मी. कुठं बाजारला गेले की खा, तिकडे कुठे गेले की खा.
बोल अगं एवढं आखरीत बोलती, देव बघत असेल वरनं, देव बघत असेल.
होय, देव बघत असेल किती तुला दुसऱ्याचा हाल करती ती.
आणि ह्या खाणाराचं थोबाड का नाही असं नासून जाईन ही थोबाड माझं खाणारणीच.
हा, अगस्ताला करून करून तर अशी झाली आहेस.
आगस्थळपण अगं तुझ्यासारखा तर आगस्थळपणा मला येत नाही का, तुझ्यासारखा येत नाही.
थोडं काय बोललं की अगस्ताला करती. नकस थोबाड्यात हाणून घ्यायला लागलीस, एवढी अगस्तापणा करती.
महिला कशी तर असं पळाय कसा तर जोर आलाय, जीवाला आलाय जीवाला.
तुला किती जोर आलाय बोलून घ्यायला हाणायला. माझ्या देखत हाणते अगं, नवऱ्याच्या देखत हाण की बघू कशी गं होताय ती.
महिला कसं शिरलं नुसतं ही मला म्हणते तोंड माझं नासून जाईन, म्या खाल्लं असलं चोरू बिरून तर. माझी तसली ग अवलाद नाही आखरीत खायची चोरू बिरून. माझी सासू तेव्हा 10 वर्ष झाली लग्नाला, आता 1 वर्ष सासू माझी गेली तर ही माझ्या ही दिवस आणले तिनं खोटं नाटा आळ माझ्यावर घेती या. देव बघत असेल वरनं. माझ्या बाबत जे खोटं बोलतंय का नाही, जे आखरीत माझ्या मला म्हणते नवऱ्याला शिकवती काय तर चांगलं चुंगलं आणतेली खाईल. एवढं उपाशी आत्मा जाळून जाळून सुद्धा माझा काय उपयोग नाही. टेन्शन सारखं उठलं सुटलं टेन्शन घरात आहे, पळतच येते पळतच जाते. आली म्हणजे तर अंगावर आले आणि धावून वाटती. आता हनती काय की 2-4 तडाख.
होय, हाणून घेणार
घरात जाऊन सुद्धा नीटमट नाही का काय नाही, एवढं करून धरून सुद्धा हे केलं ते केलं, कधी म्हणणं नाही ते नाही, पण शांतता बी नाही घरात, कधी शांतता नाही ना. आम्ही केलेले कुठल्या कामाची तर चीज नाही.